जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. मोरबे धरण प्रकल्पग्रस्तांकडे शासनाचे दुर्लक्ष सुरू राहिल्यास तीन दिवसानंतर नवी मुंबईकडे जाणारा पाणी पुरवठा बंद करू आणि यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप केल्यास धरणात जलसमाधी घेऊ, असा इशारा मोरबा धरण प्रकल्पग्रस्त कृती समितीने गुरुवारी आंदोलनादरम्यान दिला आहे. जमीन संपादित करताना बेघर झालेली नऊशे कुटुंब तीस वर्षापासून न्याय हक्कासाठी लढा देत असून प्रशासनाकडून तोंडाला पाने पुसल्याने गुरुवारपासून मोरबा धरण प्रकल्प कृती समितीने धरणावर आंदोलन उपोषण सुरू केले आहे. साखळी उपोषण दोन दिवसाने आमरण उपोषण आणि तरीसुद्धा शासनाने दखल न घेतल्यास नवी मुंबईचा पाणी पुरवठा तोडण्याचा निर्धार प्रकल्पग्रस्तांनी केला आहे. या आंदोलनास जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, खालापूर पंचायत समिती माजी उपसभापती शामबाई साळवी यांनी आपला पाठिंबा दर्शविला आहे.
दोनशे रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये म- आणतात तेव्हा पोरा बाळांना खायला घालतात. आम्ही करणार काय इथं बसून? काय करायचं? उपाशी मरायचं आहे का नुसतं पाणी? या डॅमचं पाणी काय, तर पण पाण्याचे पैसे घ्यायला लागलेत. आता या पाण्याचे पैसे, आपला डॅम असून त्याने आम्हा आपल्या पानपट्टी घेतले म्हणजे आपण कशा त्याच्यावर जगायचं? काय जगून इथं फायदा आहे? मग या सरकारला इथं आ- आपण जागा देऊन शाने आपलं जागा जमीन जाऊन शाने आपल्या पानपट्टी भरायला लागते आपल्याला. नाही लाईट, लाईटीचं पण त्याही सरकारने सांगितलं होतं का तुम्हाला फुकट लाईट आहे. फुकट लाईट जमतं वीस वर्षे फुकट लाईट भेटले. ती फुकट लाईट आता मीटर घ्यायला सांगतात. मीटर, त्या मीटरला पैसे तर पाहिजे, दोन दोन तीन तीन हजार रुपये आपल्याला भरायला. तर पण टायमावर आपल्याला पोटाला नाही भेटत तर टायमावर हे बिल कुठं भरणार? हे पण पाहिजे ना. आप- आपल्या ना वाडीला ना वाडीचं ना आमच्या मोरबा वाडीला, वरचा वाडीला, ह्या वाडीला अजून नाही घरकुल आलेला नाही. कसलं डॅ- ह्याच्या गटारांची नाही सोय, नाही ज- रस्त्याची सोय नाही, कसल्या ह्याची सोय नाही ना. नुसते पोरं इकडं तिकडं धावत्यात आपले मोलमजुरी बघत आणि आजूबाजूचे येऊन त्याने इथं डॅमवर सरकारने कामावर लावलेत. मग एक तरी गावातले आमच्या ती- तीन वाडीतले एक तरी पोऱ्याला लावला असतं तरी आम्ही कबूल केलं असतं का बा लावले तो आमची एक एक पोरं प्रत्येक वाडीत एक एक आहे.
प्रशासनाने गेली तीस वर्ष फक्त अ, लेखी किंवा थापा मारून आम्हाला बैठकीमध्ये तुम्हाला पुनर्वसन कायदा लावतो वगैरे सांगून आम्हाला आमची फसवणूक केली. कोणत्याही कायद्याने जमीन न घेतल्यामुळे, ज्या कायद्यात तरतुदी असतात त्याच्यापासून आजपर्यंत तीस वर्ष आम्हाला वंचित ठेवल्यामुळे आज आम्ही पुनर्वसनाच्या मुद्द्यावर आणि अ, लोकांना बेकारी भत्ता वगैरे मिळाला नाही ह्या मुद्द्यावर आम्ही उपोषण केले, पर्यायी जमीन मिळावी. परंतु आत्ता तीन दिवस आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. त्यानंतर आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि त्या त्यावेळी सुद्धा सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही ह्या बायका मुलांसह या धरणाच्या बांधावर तिथेशी जाऊन धरणाचं पाणी बंद कर नाविलाज असतो बंद करू. आणि त्यावेळी जर पोलिसांनी आमच्यावर कठोर कारवाई केली तर आम्ही ह्याच धरणामध्ये आमची जलसमाधी घेऊन जोपर्यंत सरकार न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही धरणाच्या पाण्याच्या बाहेर येणार नाही, अशी आमची धरणग्रस्तांची भूमिका आहे.
आज आम्हाला शासनाकडून आजपर्यंत एकोणीसशे नव्वदपासून ते दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही सातत्याने प्रमुख मागणी होती आम्हाला पुनर्वसन कायदा लागू करा, पण ह्या पिरियडमध्ये शासनाने कोणताच पुनर्वसन कायदा लागू केला नसल्यामुळे आज आम्ही प्राम प्रमुख मागणी शासन शासनाला करतो दोन हजार तेराचा पुनर्वसन कायदा लागू करून शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांच्या जमिनीला योग्य भाव देऊन न्याय द्यावा. शेतकऱ्याचा जमीन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ज्यावेळी मिटिंग झाली महसूल मंत्री यांच्या दालनात, त्यावेळी ते बोलले होते, आमच्या अध्यक्षांनी मागणी केली होती पा पासष्ट हजार रुपये भाव द्या, पण प्रत्यक्ष शासनाने आम्हाला बारा ते पोट खराब ऐंशी एकर रुपये देऊन थट्टा केलेली आहे. तसेच प्रत्येक घरातील कुटुंबाला आम्ही नोकरी देऊ असं गावगाव जाऊन आश्वासन देऊन सुद्धा आज ह्या प्रकल्पात साठ टक्के आदिवासी समाज असून फक्त एक ते दोन टक्के लोकांना नोकरी देण्यात आलेली आहे. त्या त्याचप्रमाणे त्यांना बेकार भत्ता न देता त्यांच्या पुढील भवितव्यासाठी असं काही नियोजन केलेलं नाही. त्याचप्रमाणे आज प्रत्येक गावोगावात कायद्यानुसार जे पुनर्वसन सुविधा पाहिजे होत्या त्या देण्यात आलेल्या नाहीत. या सर्व मागण्यांसाठी आम्ही नाविलाजाने शासनाला आव्हान करून सुद्धा आम्ही बाबा हा आम-, आम्हाला उपोषण आंदोलन करा लावू नका, या आमच्या मागण्या मान्य करा, पण आजपर्यंत शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे नाविलाजाने आम्ही हा उपोषणाचा मार्ग स्वीकारून आता उप-, नंतर नवी मुंबईचा पाणी बंद करणे ठरवलेलं आहे.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.